मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे सध्या मेलोडी हा जो काही अत्यंत चर्चेमध्ये असलेला हॅशटॅग आहे, तर त्या मेलोडी हॅशटॅगमुळे का असेना पण आपल्या सर्वांना माहिती आहे की भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे सध्या इटलीमध्ये, सध्या नाही गेले होते, इटलीमध्ये जी जी सेवन राष्ट्रांची जी परिषद होती तेथे गेले होते आणि तेथे सध्या जी सेवन राष्ट्रांची ही समिट, ही शिखर परिषद ज्या इटलीमध्ये घडतीये त्या इटलीच्या पंतप्रधान मेलोनी, जॉर्जिया मेलोनी, तर त्या आणि त्याचबरोबर नरेंद्र मोदीजी यांच्यातले जे काही मित्रत्वाचे संबंध आहेत आणि दोन देशांच्या संदर्भातले मित्रत्वाचे संबंध आहेत, त्यामुळे हा आपल्याला तिथे चर्चेमध्ये असलेला हॅशटॅग पाहायला मिळतो. परंतु जी सेवन राष्ट्र ही जी सेवन राष्ट्रांची चर्चा करत असताना इथे बघा, ह्या फोटोमध्ये तुम्हाला काहीतरी वेगळे पण वाटेल आणि ते म्हणजे जेव्हा की या फोटोमध्ये जगातले सगळे मातब्बर, खरं तर जी सेवन म्हणजे जगातले सगळ्यात विकसित राष्ट्र आहेत, त्यांचे पंतप्रधान, त्यांचे अध्यक्ष तिथे आहेत आणि असं असताना सुद्धा डायसवरती अत्यंत मिडल स्थानी, डायसवरती अत्यंत मध्यभागी जे स्थान दिलेलं आहे ते नरेंद्र मोदीजी यांना दिलेलं आहे. यावरून त्यांचा करिश्मा, त्यांचा प्रभाव हा जागतिक स्तरावर सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. आता आपल्याला त्याच्याबद्दल पण बोलूयात, त्याचा उपयोग तुम्हाला परीक्षेमध्ये करता येईलच या योग्य त्या ठिकाणी. परंतु आपली जी आत्ता चर्चा आहे ती चर्चा आहे ती म्हणजे ही समिट ज्या ठिकाणी झाली ती जी सेवन, जी सेवन शिखर परिषद मित्रांनो तेरा ते पंधरा जून दोन हजार चोवीस दरम्यान इटलीमधल्या फासानो अपुलिया येथील बोर्गो एनाझिया येथे संपन्न झालेले आहे. आता हे ठिकाण सांगण्याचं महत्वाचं कारण काय आहे? तुम्हाला फासानो किंवा एनाझिया हे माहिती नसतील तरी चालेल, पण अपुलिया हे जे काही ठिकाण आहे ना हे मात्र तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. त्याचं काहीतरी महत्वाचं सिग्निफिकंट आहे, ते काय आहे, कसं आहे, आपण तेही पाहूयातच आणि समजून घेऊयात या जी सेवन समिटचं आपल्यासाठी काय महत्व आहे. इटली जर आपण या पद्धतीने पाहिला, ह्या इकडे वरती असा इटली आहे, हा युरोपचा वरचा भाग आहे आणि इटली हा साऊथ इटली आहे. साऊथ इटलीमध्ये हे जे काही तुम्हाला डार्क ब्ल्यू कलरमध्ये दिसतंय ना, हा आहे तो अपुलिया नावाचा तो प्रदेश आणि ह्या अपा अपुलिया नावाच्या ह्या प्रदेशामध्ये फॉगिया असेल किंवा बोर्गो एनगाझिया असेल, या ठिकाणी ती समिट आत्ता पार पडलेली होती. साऊथ इटली हा शब्द लक्षात ठेवा, मी पुढे तुम्हाला सांगेन की त्याचं महत्व काय आहे. ठीक आहे, त्याचबरोबर थोडक्यात तुम्हाला मी जी सेवन बद्दलची माहिती सांगतो. जी सेवन म्हणजे ग्रुप सेवन. जी सेवन मध्ये जगातले विकसित राष्ट्रांचा हा मिळून एकत्र झालेला हा गट आहे आणि हा सध्याचा सर्वात प्रभावशाली गट आहे. याच्यामध्ये नक्की कोण कोण आहे मी तुम्हाला साधं सोपं सांगतो. बघा, तुम्हाला हा एकटा इकडे जपान दिसतोय, हा जपान हा झाला एक, ठीक आहे. त्यानंतर याच्या अगदी उलट टोकाला बघा, इथे आहे कॅनडा, दोन आणि अमेरिका तीन. म्हणजे उत्तर अमेरिका खंडातले इथे दोन राष्ट्र आहेत, आशिया खंडातलं एक राष्ट्र आहे, हे झाले तीन. उर्वरित चारीच्या चारी राष्ट्र ही युरोपमधली आहेत. आणि तीही कशी आहेत बघा, युनायटेड किंगडम म्हणजे ग्रेट ब्रिटन, जर्मनी, इटली आणि फ्रान्स. जर्मनी, इटली, फ्रान्स आणि ग्रेट ब्रिटन या चार राष्ट्रांचा त्या ठिकाणी समावेश होतो. मित्रांनो, याचा जर आपण थोडासा इतिहास बघितला जी सेव्हनचा, तर हे जी सेव्हन जे आहे ना, हे एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये जगाला तेलाच्या संकटाला सामोरं जावं लागलं. तेलाचे संकट तुम्हाला माहिती असेल की एकोणीसशे सदुसष्ट मध्ये एकोणीसशे सदुसष्ट मध्ये ओपेक ही तेल उत्पादक राष्ट्रांची एक संस्था, संघटना स्थापन झाली आणि ओपेक ह्या संघटनेने अचानक तेलाचे भाव मनमानीपणे वाढवले. त्यामुळे जगभरामध्ये तेलाचे संकट निर्माण झालं, ज्याला तेलाचे धक्के असेही म्हणतात. आणि याच्याच परिणामी भारतामध्ये सुद्धा जर भारताचा स्वातंत्र्यानंतरचा इतिहास आपण पाहिला तर मित्रांनो एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये भारतात जी महागाईची वाढ झालेली आहे ना, जी महागाईची वाढ झाली आहे ती तीनशे टक्क्याने वाढ झाली होती. म्हणजे समजा आपण एक तीस रुपये किलोने एखादी वस्तू घेत असू, डायरेक्ट ती नव्वद रुपयाला झाली डायरेक्ट. आणि हे लक्षात घ्या की याच्यामुळे संपूर्ण भारतात असंतोष तसा जगभर असंतोष निर्माण झाला. विशेषतः जे विकसित राष्ट्र आहेत ते एकत्र आले, ते एकत्र आले या त्र्याहत्तरच्या तेलाच्या संकटावर उपाय शोधण्यासाठी. कधी? एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये. एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये फ्रान्स येथे पहिल्यांदा जी सिक्स जी सिक्स ही समिट भरली. एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये फ्रान्स येथे जी सिक्स ही समिट भरली आणि तेथे हे सगळे मातब्बर विकसित राष्ट्र एकत्र येऊन याच्यावरती काय तोडगा काढता येईल याचा विचार विमर्श सुरू केला त्यांनी. मग एकोणीसशे शहात्तर मध्ये कॅनडाचा समावेश करण्यात आला, कॅनडाचा समावेश करण्यात आला आणि मग ही राष्ट्र झाली जी सेवन, जी सेवन. आणि ह्या एकोणीसशे शहात्तर साली जी समिट झाली होती ती इटलीमध्येच झाली होती. आतापर्यंत इटलीमध्ये चार समिट झाल्या होत्या आणि ही पाचवी आहे बघा, हे पण लक्षात ठेवा. मग अशा पद्धतीने इथे हा जी सेवनचा आपल्याला इतिहास पाहता येतो. प्लस आणखी काय झालं तर एकोणीसशे सॉरी एकोणीसशे शहात्तर नाही आहे, एकोणीसशे शहात्तर नाही तर एकोणीसशे सत्याहत्तर आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये रशियाचा समावेश करण्यात आला आणि हा गट झाला जी एट. गट झाला काय? जी एट. पण रशियाने पुढे बराच काळ म्हणजे बघा ना सत्त्याण्णव पासून तो या गटामध्ये सामील होता, पण पण दोन हजार तेरा मध्ये रशियाने क्रिमिया नावाचा जो प्रांत आहे युक्रेनकडूनच तो बळकावला आणि त्याच्या निषेधार्थ म्हणून जी सेवन राष्ट्रांनी आताच्या रशियाची हकालपट्टी केली आणि परत दोन हजार तेरा मध्ये रशियाला काढून टाकण्यात आलं.
रशियाला काढून टाकण्यात आलं आणि परत हा गट जी सेवन झाला. सो अशा प्रकारे याचा एक इतिहास आपल्याला पाहता येतो की ज्यामुळे जी सेवन काय आहे हे तुम्हाला बऱ्यापैकी समजू शकेल. पण तरी सुद्धा मी तुम्हाला इथे थोडंसं हा डेटा सांगतो बघा. एकोणीसशे पंच्याहत्तर एकोणीसशे पंच्याहत्तर हे वर्ष आहे. ठीक आहे. सदस्य कोण कोण आहेत? Canada, France, Germany, Italy, Japan, United Kingdom, United States हा आणि युरोपियन युनियन. युरोपियन युनियन हा या जी सेवन गटाचा सदस्य नाहीये, पण तो बैठकामध्ये सामील आहे. कधीपासून आहे बरं तो? तो एकोणीसशे शहात्तर पासून आहे. एकोणीसशे शहात्तर पासून तो या बैठकामध्ये सामील असतो, चर्चा करतो, पण त्या पलीकडे सदस्य नाहीये. याचं मुख्यालय कुठं आहे का? तर मुख्यालय याचं नाहीये कुठेच. जे जी सेवन राष्ट्र आहेत त्यांच्यामध्येच अध्यक्षपद rotation by rotation by rotation by फिरत राहतं. बैठका सहसा दरवर्षी एक बैठक होतेच. मुख्य उद्दिष्ट काय आहे जी सेवनची? आर्थिक धोरणावर चर्चा करणे जागतिक स्तरावरती. हा, जागतिक स्तरावर आर्थिक धोरणावर चर्चा करणं आणि समन्वय साधणं, सुरक्षा, व्यापार, हवामान बदल यासारख्या जागतिक मुद्द्यांकडे लक्ष वेधणं. लक्षात घ्या, हे नुसतं आपलं गाव गप्पा मारण्याची बाब नाहीये, तर इथे सगळेजण एकत्र येतात आणि जागतिक स्तरावरती चर्चा करतायत, कुठले प्रश्न आहेत, काय उपाय शोधता येतील. कारण हे जी सेवन आहेत ते विकसित आहेत, ते जगाचं नेतृत्व करतायत, जगाचं धुरीणत्व करतायत, त्यामुळे त्यांना पुढाकार घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून हे दरवर्षी अशा पद्धतीने एकत्र येऊन ही चर्चा करतात, उपाय शोधण्याचा प्रयत्न करत असतात. याच जी सेवन बरोबर तुम्हाला आणखी दोन मुद्दे इथं माहिती असणं आवश्यक आहे. त्यातला दुसरा आहे तो म्हणजे जी सेवन आउटरीच शिखर परिषद. जी सेवन मध्ये काय आहे बरं? सात विकसित राष्ट्र आहेत. पण जी सेवन गटाला असं वाटलं की अरे आपण एकटंच आता त्या ठिकाणी नाहीये, जगामध्ये इतर ठिकाणी सुद्धा काही देश पुढे येत आहेत की जे आपल्या एवढे मातब्बर नसतील खरे, पण त्यांना दुर्लक्षित करून चालणार नाही. जसं की भारत. भारत आज जगातल्या पाचव्या क्रमांकाची अर्थव्यवस्था आहे, लवकरच चौथ्यावर आपण पोहोचलोय, लवकरच आपण तिसऱ्याला पोहोचू. लक्षात घ्या, भारताकडे दुर्लक्ष करून ह्या जी सेवन एकत्र येणं कसं शक्य आहे? विचार करा ना तुम्ही. फ्रान्स, जर्मनी, इटली यांच्यापेक्षा सुद्धा मोठा जीडीपी आता आपला आहे, मग आपल्याला कसं काय विसरू शकतात ते? मग यांनी काय केलं की असे जे भारतासारखे देश आहेत ना यांनाही बोलवायला सुरुवात केली. म्हणजे कोण? तर ग्लोबल साऊथ मधले आणि त्याचबरोबर ब्रिक्सवाले. कसे? तर त्यासाठी त्यांनी स्थापन केली जी सेवन आउटरीच शिखर परिषद. आउटरीच म्हणजे जी सेवन प्लस आणखी थोडेसे काही इतर जे नव्याने उभरतायत अर्थसत्ता म्हणून. एक उपक्रम जिथे जी सेवन सदस्य राष्ट्र विशेषतः जागतिक दक्षिणेतली नेत्यांना जागतिक मुद्द्यावर चर्चेत भाग घेण्यासाठी आमंत्रित केलं जातं, जसं भारताच्या पंतप्रधानांना त्यांनी आमंत्रित केलं. तुम्ही इथं ऑब्झर्व केलं असेल बघा, या नकाशामध्ये फक्त हे हे इथं तेवढं आहे. तुम्हाला बघा ना, हा दक्षिण अमेरिकेतला एकही देश नाही, आफ्रिकेतला एकही देश नाहीये, आशियामधला आता एकही देश नाहीये, ओशेनियामधला एकही देश नाहीये. म्हणजेच काय की या इथे कुठेही दक्षिणेकडच्या गोलार्धामधल्या देशांना कुठेही स्थान नाहीये.
मग हे देश खऱ्या अर्थाने महत्वाचे आहेत, कारण त्यांच्याकडे सगळी संसाधन आहेत. मग ह्या संसाधनांनी परिपूर्ण असलेल्या राष्ट्रांना, त्यातले त्यात त्यातल्या त्यात काही महत्वाच्या राष्ट्रांना मग जी सेव्हनने बोलवायला सुरुवात केली आणि त्यापासून बनलं जी सेव्हन आउटरीच शिखर परिषद. हे काय आहे बरं? दक्ष वैश्विक दक्षिण सहयोग, ज्याला ग्लोबल साऊथ इनिशिएटिव्ह असं म्हणतात. ग्लोबल साऊथ इनिशिएटिव्ह काय आहे हा? तर बघा, एकोणीसशे पंचावन्न वर्ष हे महत्वाचं आहे. ग्लोबल साऊथ इनिशिएटिव्ह जो आहे म्हणजे लॅटिन अमेरिका, आफ्रिका आणि इकडे आशिया या पट्ट्यातल्या दक्षिण गोलार्धामधले जे कोणी आहेत राष्ट्र, या सर्वांचा विचार केला आपण तर इथे ह्या सर्व राष्ट्रांनी एकत्र येऊन एकोणीसशे पंचावन्न साली बांडुंग परिषद आणि त्याचबरोबर दुसरा मुद्दा म्हणजे एकोणीसशे एकसष्ट मध्ये अलिप्त चळवळ. हम्म आता अलिप्त चळवळ तुम्हाला माहिती असेल, जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी मी थोडंसं याचं बॅकग्राऊंड सांगतो. जेव्हा दुसऱ्या महायुद्धानंतर जग हे दोन गटामध्ये विभागलं गेलं, एक भांडवलशाही आणि दुसरं साम्यवादीचं, तेव्हा काही राष्ट्र अशी होती, विशेषतः ह्या दक्षिण गोलार्धामधली, भारत त्याच्या आघाडीवर होता. या राष्ट्रांना असं वाटत होतं की अरे जग दोन गटामध्ये विभागलंय, आपण सुद्धा कुठल्या तरी एका गटामध्ये जाऊन बसलो तर काय होईल, या दोन गटामध्ये पुन्हा युद्ध होईल. आणि दुसऱ्या महायुद्धाची शेवट अण्वस्त्राने झाली होती. जर तिसरं महायुद्ध झालं तर अण्वस्त्राने सुरू होईल आणि नष्ट कशाने होईल? मानवजातीच्या विनाशाने. मानवजातीच्या विनाशाने ते नष्ट होईल. मग याला काय पर्याय आहे? पर्याय हा आहे, आपण कोणत्याही गटात सामील व्हायचं नाही, आपण अलिप्त राहायचं आणि दोन्ही गटावर दबाव टाकायचा. म्हणून पंडित जवाहरलाल नेहरू, नासर हुसेन यासारख्या लोकांच्या पुढाकारामुळे ह्या काही परिषदा पार पडल्या मित्रांनो. एकोणीसशे पंचावन्न मध्ये बांडुंग परिषद, आणि त्यातूनच काय झालं, एकोणीसशे एकसष्ट मध्ये अलिप्ततावादी चळवळ सुरू झाली. ही अलिप्ततावादी चळवळ ही या ग्लोबल साऊथ इनिशिएटिव्हचा पहिला इनिशिएटिव्ह आहे. पहिल्यांदा ह्या चळवळीने दक्षिणेकडच्या सगळ्या राष्ट्रांना एकत्र आणण्याचं काम केलं, ज्याच्यामध्ये आफ्रिका, लॅटिन अमेरिका, आशिया, ओशेनिया म्हणजे ऑस्ट्रेलियाच्या वरचा भाग, हे सगळ्यांना एकत्र आणलं गेलं. याचंही काही मुख्यालय नाहीये, बैठका होतात पण बैठका अशा स्वतःच्या बैठका नाही आहेत. नाम नाम म्हणजे अलिप्तवादी चळवळ, तिची काही बैठक झाली. जी सत्याहत्तर नावाचा एक गट आहे त्याची एखादी बैठक झाली तर ती बैठक या दक्षिण सहयोगाची बैठक म्हणून ओळखली जाते. मग यांचं उद्दिष्ट काय आहे? विकसनशील देश आहेत ना हे सगळे. बघा, दक्षिण गोलार्धामध्ये एकही विकसित राष्ट्र नाहीये, सगळे विकसित राष्ट्र हे उत्तर गोलार्धामध्ये आहेत. दक्षिण गोलार्धामध्ये सगळे गरीब आणि विकसनशील राष्ट्र आहेत. तर आपण पण येतो हो.
मग हे विकसनशील देशामधील परस्पर सहकार्य वाढवणं, आर्थिक विकासाला चालना देणं, राजकीय एकात्मतेला चालना देणं, विकसित देशावरचं परावलंबित्व कमी करणं, हे सगळे याचे हेतू आहेत. याचे हेतू आहेत. दबाव टाकणं, विकसित राष्ट्रावर दबाव टाकणं. तुम्ही असाल विकसित, तुमच्याकडे असतील कारखाने, पण त्या कारखान्याला लागणारा कच्चा माल हा आमच्याकडे आहे, त्यामुळे आम्हाला डावलू नका. आणि हे चांगलं माहिती आहे या विकसित राष्ट्रांना, म्हणून त्यांनी बोलावलं जी सेवन आउटरीच स्थापन करून. समजताय? आणि मित्रांनो, यातल्याच काही राष्ट्रांनी एकत्र येऊन एक वेगळी संस्था पण स्थापन केली. वेगळी संस्था जी याचाच एक भाग आहे, पण ती कुठली संस्था आहे बघा, ब्रिक्स. ब्रिक्स हा ब्रिक्स म्हणजे काय, तर हे एक इनिशिएटिव्ह इनिशियल आहे हे ब्रिक्स असं. पूर्वी फक्त B R I C brick होतं, नंतर एस आला. कसा आला बघा, दोन हजार नऊ मध्ये पहिली औपचारिक शिखर परिषद, दोन हजार नऊ मध्ये याची स्थापना आहे. हा, दोन हजार दहा मध्ये दक्षिण आफ्रिका आली, म्हणजे दोन हजार नऊ पर्यंत ब्रिक होतं. दोन हजार दहा मध्ये साऊथ आफ्रिका आलं. साऊथ आफ्रिका आल्यानंतर त्याचं रूपांतर झालं ब्रिक्स मध्ये. सदस्य आत्ताच सांगितलं, ब्राझील, रशिया, भारत, चीन, दक्षिण अमेरिका, दक्षिण आफ्रिका. मुख्यालय कुठेच मुख्यालय नाही याचं. बैठका सदस्य देशांनी आयोजित केलेल्या काही बैठका होतात, वार्षिक स्वरूपातल्या असतात, फिरत्या स्वरूपात त्या असतात. हा, म्हणजे आज भारतात झाली तर पुढची ब्राझीलला असेल, त्याच्या पुढची आणखी इतर ठिकाणी असेल. मुख्य उद्देश काय? शांतता, सुरक्षा, विकासाला प्रोत्साहन देणं. ज्या उदयोन्मुख अर्थव्यवस्था आहेत ह्या सगळ्या उदयास येणाऱ्या अर्थव्यवस्था आहेत. ब्राझील असेल, चीन असेल, भारत असेल, रशिया असेल, उदयाला येणाऱ्या अर्थव्यवस्था आहेत, महासत्ता आहेत ह्या. यांच्या दरम्यान काही सहकार्य निर्माण करणं हे ब्रिक्सचं महत्वाचं उद्दिष्ट आहे. तर ब्रिक्स मधल्या या जी सेवन परिषदेमध्ये मित्रांनो, ब्रिक्स मधल्या सगळ्या राष्ट्रांना त्यांनी बोलावलं, फक्त दोघाला नाही बोलावलं. कोण असतील? रशियाला बोलावलं नाही आणि चीनला बोलावलं नाही, बाकी सगळ्यांना त्यांनी बोलावलेलं होतं. कोणी? या जी सेवन राष्ट्रामध्ये. मग ही जी जी सेवनची जी बैठक पार पडली ते आपल्यासाठी का महत्वाची आहे, जगासाठी का महत्वाचे आहे, त्याचा आपण थोडक्यात इथे आढावा घेऊया. बघा, पहिला मुद्दा अतिशय महत्वाचा, पाश्चिमात्य विरुद्ध इतर. मित्रांनो, जगाच्या वसाहतवादाचा इतिहास पाहिला आपण तर सगळे वसाहतवादी राष्ट्र कोण होते? हे सगळे पाश्चिमात्य होते, युरोपियन होते. स्पेन म्हणू नका, पोर्तुगाल म्हणू नका, इटली म्हणू नका, फ्रान्स म्हणू नका, ग्रेट ब्रिटन, हे सगळे वसाहतवादी राष्ट्र आहेत आणि यांनी जगावरती राज्य केलं. आणि तेव्हापासून एक नरेटिव्ह असं सेट केलं होतं, एक कथानक असं सेट झालं होतं, विचार निर्माण केला गेला होता की तो म्हणजे जग विरुद्ध पाश्चिमात्य राष्ट्र, पाश्चिमात्य राष्ट्र विरुद्ध इतर.
आणि त्यामुळे झालं काय बघा याच्यात की एक दरी निर्माण झाली होती. पण या जी सेवनचं महत्व काय माहितीये? या जी सेवनचं महत्व असं आहे की या जी सेवनच्या ज्या अध्यक्षा जॉर्जिया मेलोनी त्यांनी मात्र याला नाकारलं. त्या म्हणतात पाश्चिमात्य विरुद्ध इतर नाही, तर पाश्चिमात्य आणि ते काय म्हणतात बघा पुढे सांगतो तुम्हाला. इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी यांनी जी सेवन आउटरीच समिटमध्ये ब्रिक्स सदस्यांसह जागतिक दक्षिणेतल्या देशांना आमंत्रित करून पाश्चिमात्य विरुद्ध इतर या मानसिकतेपासून दूर जाण्याचा भर दूर जाण्यावर भर दिला. त्यांनी नाकारलं, हे असं नाहीये म्हणतात. त्या म्हणतात की पाश्चिमात्य विरुद्ध इतर नाही, पाश्चिमात्य आणि इतर आपण सगळे एक आहोत, आपल्याला लढायचं आहे. या सात आफ्रिकन देशांशी, जे दक्षिणेतले सात आफ्रिकन देश त्यांनी बोलावले होते, त्यांच्याशी त्यांनी ऊर्जेच्या क्षेत्रासंदर्भात चर्चा केली आणि इटलीच्या भूमध्य अपुलिया भागात शिखर परिषद आयोजित त्यांनी मुद्दामहून केलेली आहे. मगाशी मी शब्द काय वापरला, अपुलिया या ठिकाणी त्यांनी परिषद ठेवली, संपन्न केली. हा अपुलिया कसा आहे, इटलीच्या दक्षिण भागातला आहे. मी मगाशी म्हणलं होतं ना, दक्षिण हा शब्द लक्षात ठेवा. तर त्याचं मित्रांनो अर्थ आणि महत्व असं आहे की दक्षिण भागात इटलीच्या परिषद ठेवून त्यांना संदेश द्यायचा होता की दक्षिणेकडच्या राष्ट्रांना आम्ही मित्रत्वाचा हात पुढे करतोय, आम्ही विरुद्ध तुम्ही असं नाही, आम्ही आणि तुम्ही, अशा पद्धतीने त्या म्हणतायत. आणि म्हणून मित्रांनो लक्षात घ्या, जॉर्जिया मेलोनी यांचा इतिहास, त्यांचा जे काही संघर्ष आहे तोही पहा कधीतरी, तुम्हाला जाणवेल की त्यांचं व्यक्तिमत्व किती प्रेरणादायी आहे. दुसरा मुद्दा, जी सेवनचे ऐतिहासिक संदर्भ आणि सध्याची परिस्थिती. जी सेवन ही ज्या परिस्थितीमध्ये निर्माण झाली एकोणीसशे त्र्याहत्तर पासून पुढे, तिथे जी सेवन अत्यंत प्रभावी होती. जागतिक आर्थिक आणि विकासाचे मोठे प्रश्न सोडवण्यासाठीचा सर्वाधिक सक्षम असा हा प्लॅटफॉर्म होता, हा लोकशाही देशांचा समूह होता. पण अलीकडल्या काळात काय झालंय तर ह्या जी सेवन देशामध्येच मुळात उत्पादनात मंदी आली, जपानचं जी डी पी वाढत नाहीये, इटलीमध्ये संकट आहे, वृद्धांची लोकसंख्या जास्त आहे, जपानमध्ये लोक वृद्धांची लोकसंख्या जास्त आहे, त्याचबरोबर फ्रान्स मध्ये सुद्धा उत्पादन घटलेलं आहे, तिथेही संघर्ष सुरू आहे, अराजकतेसारख्या परिस्थिती काही ठिकाणी उद्भवलेल्या असतात. मग ही सगळी परिस्थिती इथं आहे. दुसरीकडे कोविड नाईन्टीन या महामारीने अमेरिकेसह या सगळ्या अर्थव्यवस्थांना फार मोठा फटका बसलाय. आणि तिसरं, रशिया आणि युक्रेन यांच्या दरम्यानचा जो संघर्ष आहे तो ह्या देशांना अजूनही सोडवता आलेला नाहीये दोन वर्षानंतर सुद्धा. त्यामुळे जगातल्या लोकांचा जी सेवन राष्ट्र खरंच प्रभावी आहेत का याच्यावरती प्रश्नचिन्ह उभा राहिलाय. तर हे सुद्धा एक महत्वाचं आव्हान यांच्या समोर आहे. परंतु तरी सुद्धा जी सेवनची जो प्रभाव आहे तो प्रभाव आणि त्याचे ते कसं सामोरं जातात ह्या प्रश्नाला बघूया. या गटाच्या नेतृत्वाला पहिला धोका किंवा पहिलं आव्हान काय आहे? तर आता ह्या जी सेवन राष्ट्रामध्ये प्रत्येक राष्ट्रामध्ये निवडणुका आता येऊ घातलेल्या आहेत आणि त्या निवडणुकामध्ये जे सदस्य, हे जे अध्यक्ष आले होते ना सगळे पंतप्रधान वगैरे, त्यांनाच ही गॅरंटी नाहीये की ते निवडून येतील का, त्यांच्याच एकूण भवितव्यावर प्रश्नचिन्ह आहे. दुसरं, त्यांनी काय केलं की या त्यांनी हे जी सेवन समिट संपन्न झाले, त्याच्यानंतर एक घोषणापत्र ते त्यांनी घोषित केलं. घोषणापत्रामध्ये फक्त आणि फक्त प्रश्न मांडलेले आहेत. काय मांडलेले आहेत? समस्यांची यादी दिलेली आहे, उपाय बिलकुल उल्लेख नाहीये. इस्रायल हमासवरती ते जे युद्ध चालू आहे त्यांचं, तो कसा सोडवायचा, उपाय नाही. रशिया युक्रेन सोडवायचा कसा, उपाय नाही. जागतिक तेलाचं संकट, महामारी, उपाय नाही. कुठल्याही प्रकारचे त्यांच्याकडे उपाय नाहीत ना हवामानाच्या संदर्भात उपाय आहेत, काहीच नाही. फक्त हा आहे आपण एकत्र येऊ, काहीतरी करू. त्यामुळे झालंय काय की या परिषदेचा खरंच प्रभाव ओसरलाय का, असाही प्रश्न विचारण्यात येतो. चीन चीन आणि इतर पायाभूत सुविधांवरती त्यांनी काय म्हटलंय बघा याच्यामध्ये, की चीनबाबत विशेषतः व्यापार पद्धतींबाबत चीनच्या जी सेव्हनची भूमिका भक्कम होती, पण सदस्य देश चीन सोबतचे आपले आर्थिक सहकार्य कमी करतील का? सातीच्या साती राष्ट्रांचं म्हणणं हे होतं की चीन त्याच्या एकूण आर्थिक स्थितीचा दुरुपयोग करतोय आणि तो जगातल्या इतर विकसनशील आणि अविकसित राष्ट्रांना वरती आपल्याकडे खेचून त्यांच्या त्यांना या जी सेव्हन राष्ट्रांच्या विरोधात भडकावतोय. पण मग हे जरी ते बोलत असले तरी दुसरीकडे ते टीका करतायत, पण चीन सोबतचे आर्थिक संबंध ते ते कमी करतील का? व्यापार थांबवतील का? नाही. याच्याबद्दल कुठल्याही प्रकारची स्पष्टता नाहीये. या घोषणापत्रकामध्ये इंडिया मिडल ईस्ट युरोप कॉरिडॉरसह विविध या पायाभूत सुविधांच्या प्रकल्पांचा उल्लेख आहे, पण अंमलबजावणी कशी करणार कशी करणार? आपण एक सेशन स्वतंत्रपणे याच्यावरती घेतलेले आहे बघा, या इंडिया मिडल ईस्ट युरोप कॉरिडॉरवरती नक्की बघा, अत्यंत महत्वाचं आहे ते. पण अंमलबजावणी कशी करणार काही बोललेलं गेलं नाहीये. त्यामुळे हा जो काही एकूण जी सेव्हनचा जो घटक आहे ना तो फारसा आता प्रभावी राहिला नाही. पण नरेंद्र मोदीजी हे फार चाणाक्ष आहेत आणि त्यामुळे त्यांनी या प्लॅटफॉर्मचा उपयोग खूप चांगल्या पद्धतीने केलेला आहे. तुम्हाला मगाशी मी फोटो दाखवला, मध्यस्थानी आहेत, मध्यभागी आहेत ते, आहेत की नाही? सलग अकराव्या वेळेस भारत हा इथे सहभागी झाला होता. आता ते गेले होते, ही अकरावी वेळ होती आपली. आणि भारताने या संधीचा उपयोग करून आपल्या लोकशाहीच्या कामगिरीवर, की भारतातील लोकशाही कशी मजबूत आहे, आपल्या तंत्रज्ञानावर, आपल्या जागतिक दक्षिणेच्या महत्वावर, दक्षिण राष्ट्रांचं आम्ही नेतृत्व करतोय हे दाखवलं. हे दाखवण्याची संधी आपल्याला मिळाली आणि ती त्यांनी तिथे बखूबी त्याचा उपयोग करून घेतलेला आहे. नरेंद्र मोदी यांनी जागतिक प्रश्न प्रभावी हाताळण्यासाठी जी ट्वेंटी सारख्या सर्वसमावेशक स्वरूपाची जी ट्वेंटी सारख्या परिषदांची गरज असल्याचं त्यांनी अधोरेखित केलं. जी सेवन चालू द्या, पण जी ट्वेंटी पण गरजेची आहे, त्याला तुम्ही सपोर्ट करा, असं त्यांनी तिथे म्हणणं मांडलेलं आहे. मग मित्रांनो, या एकूण परिषदेमध्ये काही महत्वाचे कोटेशन मी तुम्हाला सांगतो, हा तुमच्या तुम्हाला बऱ्याच ठिकाणी वापरता येतील. पहिलं, पाश्चिमात्य विरुद्ध इतर या जुन्या चौकटीपासून दूर जाणे आवश्यक, इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी यांचं वाक्य आहे. पुढे, एकेकाळी जगातील सर्वात विकसित लोकशाहींचा गतिशील गट म्हणून जी सेव्हनचे कौतुक केले जात होते, पण पुढे लिहा, पण डॅश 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 डॅश. आणखी एक कोटेशन आहे, संयुक्त निवेदन हे जगातील समस्यांच्या लॉन्ड्री यादीसारखे वाचले गेले. मी आत्ता सांगितलं ना, फक्त समस्या सांगितल्यात, ही समस्या ही समस्या, अरे पण उपाय? जसं काही किराणा मालाचं आपण हे आणतो ना, किराणा मालाचं ते यादी असते तसं, पण लॉन्ड्री यादी म्हणजे काय? अहो कपडे जेव्हा टाकतो आपण लॉन्ड्रीला प्रेस करण्यासाठी, स्वच्छ धुण्यासाठी, तेव्हा कपडे आपण मोजून देतो, मोजून घेतो, तसं केलं, तसं हे कोटेशन आहे. तर जी सेव्हनचं अपयश दाखवण्याकरता तुम्हाला हे कोटेशन वापरता येईल. जागतिक स्तरावरती विकसित राष्ट्र कशी प्रभावहीन होत चाललेली आहेत हे दाखवण्यासाठी तुम्हाला हे वाक्य वापरता येईल. कोटेशन महत्वाचे असतात. ठीक आहे, मग याच्यावरती एक तुम्हाला प्रश्न या ठिकाणी सांगतो. प्रश्न असा तुम्ही लिहू शकता की analyze the significance of Italy's decision to invite mainly global south countries, including BRICS members and African nations, to the recent G seven summit. इटलीने global साऊथला बोलावलं, ब्रिक्स राष्ट्रांना बोलावलं, ह्या ज्या काही इतर ब्रिक्स किंवा ग्लोबल साऊथ मधल्या लोकांना त्यांनी जे बोलावलं याचं महत्व काय पहिलं सांगा. दुसरं, how does this move reflect a shift in the G seven approach to the global issues and what implications might it have for the future role of the G seven in the international case? मग त्यांनी जे हे राष्ट्रांना बोलावलं याचं महत्व काय? जी सेव्हनचा दृष्टिकोन बदलतोय का? आणि जर तो बदलत असेल तर मग त्याचे काय परिणाम होऊ शकतात, यांची चर्चा आपल्याला इथे करायची आहे. हा प्रश्न तुम्हाला लिहिता येऊ शकतो. ठीक आहे, सो असंही या पद्धतीने आपल्याला चर्चा करता येईल.
The Officer Your Personal Mentor चॅनलच्या नवनवीन अपडेट्ससाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.